शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती पहा. पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता मिळवण्यासाठी या अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकताच दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. अशातच आता पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. या योजनेपासून एकही शेतकरी वंचित राहू नये यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने आपली आधार ई के वाय सी आणि N P C I link करून घेणं गरजेचं आहे. तसेच बँक खाते आधार कार्डशी लिंक करणे, नोंदणी फॉर्ममध्ये बरोबर माहिती भरणे या गोष्टींची पूर्तता करणं गरजेचं आहे. मात्र याकडे काही शेतकरी दुर्लक्ष करत आहेत. अशा शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता मिळणार नाही. हप्ता हवा असल्यास शेतकऱ्यांनी या योजनेशी संबंधित सर्व अटींची पूर्तता करणं गरजेचं आहे. पीएम किसानचा सतरावा हप्ता संदर्भात वेळोवेळी अपडेट मिळवण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.